बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज.
एकता संघर्ष संघटनेच्या पत्रकार परिषदेत मनोर पोलीस स्टेशनचे प्रभारी व तपास पोलीस कर्मचारी यांच्या निलंबनाची प्रमुख मागणी. दिनांक तीन ऑक्टोबर रोजी नागझरी येथे एकता संघर्ष संघटनेच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन वेढे ग्रामपंचायत तालुका विक्रमगड येथील महिलेवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी पालघर अधीक्षक कार्यालयावर ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती एकता संघर्ष संघटनेच्या वतीने देण्यात आली. सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या या आंदोलनात मनोर पोलीस स्टेशनचे प्रभारी व तपास पोलीस कर्मचारी यांना ताबडतोब निलंबित करण्यात यावे अशी मागणी करण्यात येणार आहे. तसेच पीडित महिलेवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल असून सुद्धा आरोपी मोकाट फिरत आहेत. मोकाट फिरणाऱ्या आरोपीवर कायदेशीर व कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी यासह अशा अनेक मागण्या या पत्रकार परिषदेत मांडण्यात आल्या. सदर पत्रकार परिषदेस एकता संघर्ष संघटन राष्ट्रीय उपाध्यक्ष शंकर हिलम, राष्ट्रीय सल्लागार पंढरीनाथ गोवारी, पालघर जिल्हा अध्यक्ष साईनाथ रावते, तलासरी तालुका अध्यक्ष अनिल हडळ, पीडित महिला नयना फेसरडा व पीडित महिलेचा पती धर्मा फेसरडा उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी कपिल सूर्यवंशी, पालघर.
सहयोगी.
तुमच्यासोबत कोण कोण होते? तुम्ही कोणाकडे गेले माग नंतर दाद मागायला?
पोलीस स्टेशनला मनोरलाच गेलो होतो. वयस साहेब पण.
मनोर पोलीस स्टेशनला तुम्ही गेले, तुमची दाद घेतली नाही तुम्ही असं बोलता, बरोबर आहे.
नाही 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 तुमचे जो तुमच्या सोबत जो सहयोगी कोण कोण होते तुमच्या जोडीला?
मग नंतर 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 तुम्ही कोणाकडे गेले परत मग?
नंतर आम्ही अ, तिकडे दाद घेतल्या, अ, दवाखान्यात आलो. दवाखान्यात आलो नंतर आमचा विचार चालला की आ- आमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे असा कोणीतरी आम्हाला सांगितलं. आमच्यावर आम्हालाच मारले आणि आमच्यावरच गुन्हा दाखल झाला म्हणजे असं आम्हाला वाटले. तर आम्ही एकदम घाबरून गेलो होतो. नंतर विचार केला की आम्हाला मदत कोण करेल.
आपके साथ में घटना घटी और आपके ऊपर ही नोटिस आ गया गुना दाखिल करने के लिए.
हां, आम्हालाच मारून आणि आमच्यावरच गुन्हा दाखल केला. आमच्याकडेच नोटीस.
तुम्हालाच आरोपी बनवण्यात आलं? तुमच्या तुम्हालाच मारहाण केली आणि तुम्हालाच आरोपी बनवण्यात आलं का?
हां, आमच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. नंतर आम्ही घाबरून गेलो, मग आम्हाला आता मदत कोण करणार? तेव्हा अ, अ, सांगितलं की एकता संघर्ष संघटना अशी एक आहे, तर त्यांच्याकडे आपण जाऊया, ते आपल्याला मदत करतील. आणि त्यांच्याकडे गेलो की आमची पूर्ण कहाणी त्यांना सांगितली. तेव्हा ते सांगितले की आम्ही तुमच्या बरोबर आहेत, आम्ही तुम्हाला मदत करू. आज पण ते आमच्या बरोबर आहेत आणि ते मदत करायला तयार आहेत. आणि आम्हाला आता उत्साह आला आहे की खरोखर यांच्या मद माध्यमातून आमचे काहीतरी कार्य होईल असं अ, आश्वासन आहे मला.
बाई, तुमच्यावर जे अत्याचार प्रकरण घडलेलं आहे त्याचं तुमचं काय बोलणं आहे? याचं तुमचं काय म्हणणं आहे?
मला असं म्हणजे बोलायचं आहे, जेव्हा आम्हाला घरकुल आले ना, जेव्हा घरकुल आले तर आम्हाला बोल ते आमच्या गावातले विरोध आहेत, ते वारंवार माझ्याकडं वर्गणी मागत होते.
कशाली कसली वर्गणी मागत होते?
कसली वर्गणी?
वर्गणी मागत होते ते कसले मागत म्हणजे गावदेवीची वर्गणी मागत होते. तर मी बोलायची काही मला योग्य नाही, मी हे मी करत नाही, मी द्यायची नाही सर, मी बोलत होती. तरी पण ते मी त्यांना प्रश्न केला का म्हणजे कसले म्हणजे पैसे पाहिजे तर सांगायचे, ते कसले पैसे, ते वर्गणी पाहिजे, ते वर्गणी मी देत नाही, मी त्यांना बोलले तरी पण नाही. मग ते तोच मुद्दा घेऊन ते आम्ही घर मोडलं, तेव्हा तोच विषय घेऊन घेऊन मुद्दा घेऊन ते आम्हाला घर बांधून देत नाही.
तुम्ही शासनाचे लाभार्थी आहे, तुम्हाला घरकुल मिळालेलं आहे का?
हो, एक हप्ता पण आम्ही काढलेला आहे आणि दुसरा पाया बांधून झाल्यावर हप्ता भेटतो आम्हाला, तो पण हप्ता आमचा थांबवलेला आहे. कारण आम्ही इंजिनियर आहे, त्याला पण आम्ही फोन करून सांगितलं का आमचा पाया बांधून झालेला आहे तर हप्ता द्या, तर ते बोलायचे काय तुमच्या गावामध्ये ते विरोध आहेत, ते म्हणजे बा बांध काम थांबवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही देऊ शकत नाही असं बोलत होते.
असा त्यांनी ले लेखितमध्ये दिलेला आहे का त्यांनी उत्तर?
कोण बोललं असं?
तुम्ही लेखितमध्ये घेतला का असं उत्तर त्याचं इंजिनियरकडून?
नाही नाही, आम्हाला मला समजत नव्हता थोडा, मला माहीत नाही, तर मी ते काही त्याच्यावर हे केलं नाही.
का नाही घेतला? ते घ्यायचं होतं ना, तुम्ही लेखीमध्ये घ्यायचं होतं ना. ते ठीक आहे, तुम्हाला समजत नाही. आता तुमच्याबरोबर ते एकता संघर्ष संघटनेचे अध्यक्ष आहेत साईनाथ साहेब, त्यांना घेऊन जायचा होता. त्यांचे ते बोलले असते त्यांच्याबरोबर, त्यांचे ते इंजिनियर साहेबांचे बोलले असते तर ते असे उत्तर दिले असते, त्यांच्याकडनं लेखीमध्ये घेतले असते.
तर आम्हाला या ठिकाणी एकता संघर्ष संघटनेच्या माध्यमातून मी आपणा शासनाला सांगू इच्छितो की ज्या आमच्या मागण्या आम्ही आज सविस्तर या ठिकाणी मांडलेल्या आहेत, ह्या मा मागण्याची दप्तरी नोंद करून आम्ही जी निलंबनाची मागणी केलेली आहे ही आमची मागणी आहे, पण तुम्ही कुठल्या प्रकारची त्यांच्यावर कारवाई करणार आहात या मी आजच्या या बाईटच्याद्वारे, या प्रेस कॉन्फरन्सच्याद्वारे शासनाला या ठिकाणी मी विचारू इच्छितो आणि या ठिकाणी तुर्तास या ठिकाणी मी थांबतो. या ठिकाणी तर नैना धर्मा फेसरडा यांचा जो एक प्रमुख मागणी आहे जी की आम्ही बघतो की त्यांच्यावर जो अत्याचार झाला आहे त्यांना न्याय तुम्ही देणार आहात का आणि त्यांना न्याय मिळावा ही तुर्तास आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा जो काय त्यांना पाठिंबा आहे आणि आम्ही जे काय करणार आहोत ते तुमच्यासमोर मी या ठिकाणी बोललेलं आहे. इतके बोलून या ठिकाणी मी आज तुर्तास या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.